मित्रांनो नमस्ते, गुड मॉर्निंग. आज आपण आलो आहे अकलूजच्या मैदानामध्ये आणि आज भव्य दिव्य असं सहकार महर्षी केसरी 2025 हे मैदान अकलूजमध्ये संपन्न होतं आहे. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आपण मैदानातनं व्हिडिओ घेतलेला आहे. कोण कोणाला आता भाग दुसरा थोड्या वेळाने बनवणार आहे आणि तुम्ही पाहू शकता मोहिल शेट आहेत. मोहिल शेट, गुड मॉर्निंग.
Good morning.
काय चाललंय?
काय नाही.
आणि मोहिल शेटचा आवडता नाश्ता करायला आलो आम्ही. तो म्हणजे मोहिल शेटला जास्त आवडतो तो म्हणजे मसाला उत्तप्पा. आणि ते एक छान असं अन्नपूर्णा दक्षिण दावणगिरी डोसा सेंटर भेटलेले आहे. आणि इकडे पाहू शकता महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठे नियोजन करते, बकासूरचं सगळं नियोजन करतात ते प्रसिद्ध समालोचक रणजित सर बनसोडे आहेत. काय सांगाल, कसं होईल मैदान, तयारी कशी केली?
तयारी चांगली आहे.
हां,
हॅलो, बघूया आता काय.
बघूया आता काय होतंय, कसं होतंय आता. आणि विशेष म्हणजे आज आणि मोहिल शेट आज काय विशेष आहे? आज तारीख आहे 7 फेब्रुवारी.
काय होतं, सकाळी उठलो मग असे पहिलं आठवण आली आपल्या बाकीची.
बर.
त्यामुळं आज आहे रोज डे.
रोज डे.
त्यामुळे तुम्हाला म्हणलो इथं काही सिटी आहे का, तर तुम्ही म्हणले आहे.
मोठी सिटी.
मग आपल्याला पाहिजे होतं गुलाब.
गुलाब.
गुलाब घ्यायला इकडं आलो.
गुलाब घ्यायला आलेत. आणि आज बघा म्हणजे आज रोज डे, तुम्ही कोण कोण कोणाकोणाला फुलं देणार आहे ज्याचं त्याचा वैयक्तिक विषय, पण आमचा मोहिल आमच्या सगळ्यांचा आवडता लाडका दशम हिंद केसरी बकासूरला रोज देणार आहे, म्हणजे गुलाब देणार आहे. चला मग आता नाश्ता करूयात. अभिनव स्टॉलमध्ये आलोय, ते तिथंच चहा घ्यायला. मोहिल शेट काय चहा घेत नाही आणि रणजित सरांचं चाललंय आपलं चहा बिस्किट खात आहेत. मी पण चहा घेतलाय. आणि इथलं फेमस काय आहे तुम्ही म्हणला दादा? कोथिंबीर, कोथिंबीर वडी ना?
दही पॅटीस, सांबरवडी.
सांबारवडी आणि कोथिंबीर वडी पण आहे ना? ते एक द्या आम्हाला प्लेट, बघू कशी लागते. हे व्हेज कोथिंबीर वडी आहे, इथली फेमस आहे. तर आता थोड्याच वेळात सुरू होईल. आपण मैदानात आलोय पुन्हा एकदा, परत एकदा नाश्ता करू. इकडं बकासूर आहे, वैभव मामा पण तिथं दिसतोय. इकडं बबेडॉन पण आलेला दिसतोय. मैदानापाशी पोचलोय आपण, पार्किंगची जी व्यवस्था केली सगळी. आणि इकडं बाकी आहे बघा, आम्ही नाश्ता केला आणि मैदानात आलोय मित्रांनो. वैभव मामा बकासूरपाशी थांबला होता. वैभव मामाला पण स्पंज डोसा आवडतो, त्यामुळे स्पंज डोसा आणलाय पार्सल. कसा आहे टेस्ट?
चांगला आहे.
बरं बरं. आज काय विशेष आहे? आज 7 फेब्रुवारी.
आज लोकांसाठी हे नाही का जे मुलांसाठी, कॉलेजच्या पोरांसाठी स्पेशल डे आहे.
मुलांसाठी, कॉलेज. बरं बरं. काय स्पेशल?
आपलं काय, आपलं गुलालाचा डे असतो रोजच.
बरं, गुलाबाचा डे आहे का तुमचा दररोज? वा वा वा, मस्त आहे. बघा, बाकीच्यांसाठी गुलाब डे आणि तुझ्यासाठी दररोजच गुलाल डे.
हो.
बरं बरं.
काय नाही, स्टोऱ्या टाकल्या फक्त.
होय काय?
काय असेल काय माहिती त्यांचं, पळून गेले.
काय आणलंय?
गुलाब.
गुलाब.
बैल तर ते तुमचं.
मित्रांनो, आज तुम्ही पाहू शकता, आज रोज डे आणि मोहिल शेट यांनी खास बकासूरला गुलाबाची फुलं द्यायला आणलेत. काय सांगाल मोहिल शेट?
काय, सगळं आपलं ज्याच्या बसून आहे त्याच्या बशी आपले डे.
बरं बरं. आज वेगळाच आनंद आहे ना?
हो.
पहिल्यांदाच रोज डे साजरा करताय ना बकासूर बरोबर?
नाही, गेल्या वर्षी पण दिलं.
गेल्या वर्षी पण दिलता?
हो.
बरं बरं. या वर्षी पण दिलाय बघा मित्रांनो. अजून काय सांगाल, आजचं मैदानाचं कसं नियोजन आहे?
आजच्या मैदानाचं चांगलं नियोजन आहे. रोज आपला गुलाल डे ज्याच्यामुळे असतो, त्याच्यासाठी आज स्पेशल रोज डे.
बरं बरं. म्हणजे दररोजचा गुलाल डे ज्याच्यामुळे तुम्ही साजरा करता, त्याच्यामुळे आजचा रोज डे त्यासाठी, गुलाब डे त्यासाठी, म्हणजे गुलाल गुलाब सगळं एकच.
हो. हो. हो.
बा कसा बघतोय. चला मोहिल शेठ, तुम्हाला मैदानासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.